परभणी जिल्ह्यातील कार्यालयासमोर सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने बेमुदत साखळी उपोषण करण्यात आलं. महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये पाच टक्के आरक्षण बहाल करण्यासाठी अंमलबजावणी आदेश जी आर काढण्यात यावा. मुस्लिम समाजासाठी Martyr Maulana Azad research and training इन्स्टिट्यूटची स्थापना करावी. मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना उच्च व तंत्र शिक्षण तसेच वैद्यकीय इतर व्यावसायिक शिक्षणासाठी शैक्षणिक फीमध्ये पन्नास टक्के सवलत अर्थात शिष्यवृत्ती योजना सुरू करावी. मुस्लिम समाजातील बेरोजगार युवक युवतींसाठी रोजगार मेळावे घेण्यात यावे. यासह अन्य विविध मागण्यांसाठी बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून उपोषण मैदानावर बेमुदत धरणे आंदोलन हा मुस्लिम मुस्लिम आरक्षण मिळवण्यासाठी सकल मुस्लिम समाज परभणीकडून आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या उपोषणाचा उद्देश एवढाच आहे की मुस्लिम समाजाला शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये पाच टक्के आरक्षण द्यावा आणि मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला शासनाकडून न्यायालयामध्ये एक अफिडेविट फाईल करून त्यांना रिझर्वेशन देता येत नाही अशा शासनाची आम्हाला गरज नाही. आणि या शासनाच्या दारी आम्ही आमच्या मागण्या घेऊन बसलो आहोत की जर आमच्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर सदरीचं उपोषण हा बेमुदत सुरू राहणार. आणि जगात जर्मनी आणि भारतात परभणी आम्ही हे दाखवून देऊ की ज्याप्रमाणे मराठा समाजाने संघर्ष करून आरक्षण मिळवलेलं आहे, त्याच प्रकारे आम्ही सुद्धा मुस्लिम समाजाला जे की आरक्षण बहाल केलेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला नक्कीच भाग पाडू. आणि मी आपल्या माध्यमानं परभणीच्या जनतेलाही आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात या आरक्षणामध्ये सामील होऊन आमचा आरक्षणाला सहकार्य करावे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.